लग्नानंतर पहिली मंगळागौर साजरी करते माहेरी. लग्नानंतर पहिली मंगळागौर साजरी करते माहेरी. रावांचे नाव घेते नेसून साडी चंदेरी. मेघमल्हार रंगताच श्रावणसर कोसळते. मेघमल्हार रंगताच श्रावणसर कोसळते. रावांच्या नावाने मंगळागौर सजवते. मंगळागौरी तू आशीर्वाद दे, येऊ दे भाग्याला भरती. मंगळागौरी तू आशीर्वाद दे, येऊ दे भाग्याला भरती. रावांच्या उत्कर्षाची कमान नेहमी राहू दे चढती. सासर आहे छान, सासू आहे हौशी. सासर आहे छान, सासू आहे हौशी. रावांचे नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी. पानाफुलांनी सजवले मंगळागौरीसाठी मखर. पानाफुलांनी सजवले मंगळागौरीसाठी मखर. राव करतात नेहमीच माझ्यावर प्रेमाची पाखर. 16 दिव्यांनी केली मंगळागौरीची आरती. 16 दिव्यांनी केली मंगळागौरीची आरती. राव आहेत माझ्या संसार रथाचे सारथी. यमुनेच्या काठी रमतो राधाकृष्णाचा खेळ. यमुनेच्या काठी रमतो राधाकृष्णाचा खेळ. रावांचे नाव घेते आली मंगळागौरीच्या पूजनाची वेळ. सीतेची पवित्रता पार्वतीचा निग्रह. सीतेची पवित्रता पार्वतीचा निग्रह. मंगळागौरीच्या दिवशी रावांचे नाव घेण्यासाठी केला सर्वांनी आग्रह. मंगळागौरीच्या मुखावर आहेत प्रसन्न भाव. मंगळागौरीच्या मुखावर आहेत प्रसन्न भाव. सर्वांच्या आग्रहाखातर घेते रावांचे नाव. मंगळागौरीच्या खेळामुळेच मिळाली आहे गोड आठवण. मंगळागौरीच्या खेळामुळेच मिळाली आहे गोड आठवण. रावांचे नाव घेते सासरच्यांकडून लाभली प्रेमाची गोड साठवण.